शिंगोशी बाजारपेठेत जागा वाटपाच्या वादावरून फुल विक्रेते आणि भाजी विक्रेत्यांमध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. यापूर्वी फुल विक्रेते ज्योतिबा रोडवर आपला व्यवसाय करत होते, मात्र प्रशासनाकडून त्यांना शिंगोशी बाजारपेठेत नवीन गाळे देण्यात आले. त्यामुळं अनेक वर्षापासून तिथं भाजी विक्री करणाऱ्या भाजीवाल्यांना व्यवसायासाठी जागा कमी पडू लागली आहे. फुल विक्रेते नव्यानं आल्यानं आमचा नेहमीचा ठिय्या गेल्याची तक्रार भाजी विक्रेत्यांनी केली आहे. यामुळे त्यांचा व्यवसाय बिघडल्याचा आरोप आहे. भाजी विक्रेत्यांचं म्हणणं आहे की आम्ही अनेक वर्षांपासून इथं व्यवसाय करतोय, आता अचानक फुलवाले आमच्या जागेत आले, त्यामुळे आमचं नुकसान होत आहे. या सगळ्या वादग्रस्त परिस्थितीची माहिती घेण्यासाठी TV नेक्स्ट मराठीच्या प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी शिंगोशी बाजारपेठेला भेट देऊन भाजी आणि फुल विक्रेते यांची मतं जाणून घेतली.
शिंगोशी बाजारपेठेत जागा वाटपाच्या वादावरून फुल विक्रेते आणि भाजी विक्रेत्यांमध्ये मतभेद निर्माण झाले आहेत. यापूर्वी फुल विक्रेते ज्योतिबा रोडवर आपला व्यवसाय करीत होते, मात्र प्रशासनाकडून त्यांना शिंगोशी बाजारपेठेत नवीन गाळे देण्यात आले. त्यामुळे अनेक वर्षापासून इथं भाजी विक्री करणाऱ्या भाजीवाल्यांना व्यवसायासाठी जागा कमी पडू लागली आहे. फुल विक्रेते नव्यानं आल्यानं आमचा नेहमीचा ठिय्या गेल्याची तक्रार भाजी विक्रेत्यांनी केली आहे. यामुळे त्यांचा व्यवसाय बिघडल्याचा आरोप आहे. भाजी विक्रेत्यांचं म्हणणं आहे की आम्ही अनेक वर्षापासून इथं व्यवसाय करतोय, आता अचानक फुलवाले आमच्या जागेत आले, त्यामुळे आमचं नुकसान होत आहे. या सगळ्या वादग्रस्त परिस्थितीची माहिती घेण्यासाठी TV नेक्स्ट मराठीच्या प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी शिंगोशी बाजारपेठेला भेट देऊन भाजी आणि फुल विक्रेते यांची मते जाणून घेतली.
आपण सध्या शिंगोशी मार्केटमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाजार भरवला जातो, पण या या ठिकाणी अनेक समस्यांना इथल्या लोकांना तोंड द्यावं लागत आहे. आज आपल्यासोबत अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि अ, कोणत्या समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागते. नमस्कार सर.
नमस्कार, मी Ajinkya Maskar, hawkers action committee अध्यक्ष, शिंगोशी मार्केट, कोल्हापूर. सगळ्यात पहिला तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की एकोणीसशे ऐंशीपासून ह्या शिंगोशी भाजी मार्केटमध्ये आठ दहा बायका भाजी विकण्यासाठी बसत होत्या. त्याच्यानंतर दोन हजार पाच सहा साली पर्यायी जागा म्हणून फुलवाल्यांना ही जागा देण्यात आली. तर त्यावेळी सांगण्यात असं आलं नाही की भाजी मंडई बंद आणि फुलवाल्यांसाठी ही जागा, असं काही त्यावेळी झालं नाही. सगळी बसा, पण एकामेकाला सांभाळून घ्या. ह्याच्यानंतर आता अशी भाषा फुलवाल्यांची चालू झाली आहे की फुलांची मंडई आहे, इथं भाजीवाल्यांचा काही देणं घेणं नाही. आता इथं मोठ्या प्रमाणात शेतकरी पण भाजीवाले बसू लागले आहेत, व्यापारी पण वर्ग बसू लागला आहे. मंडई एकदम मस्त चालू आहे. सगळ्यांना देऊन घेऊन सगळ्यांनी जर आपण एकमेवतानं ही मंडई चालवली तर याच्यासारखी मंडई आता कोल्हापूर जिल्ह्यात अशी मंडई नाही. फुलांचं मार्केट पण चांगलं भरते, भाजीवाल्यांचं पण मार्केट चांगलं भरते. दुसरी समस्या अशी आहे की पाण्याचं डबकं साचणे, मुतारीचं पाणी त्या भाजीमध्ये मिक्स होणे, असे प्रकार भरपूर चालू आहेत. महानगरपालिकेच्या महानगरपालिकेचं लक्ष नसल्यामुळे त्यांचं फक्त एकच लक्ष आहे की पावती गोळा करणे आणि ते पैसे गोळा करून महानगरपालिकेला मूलभूत पैसे गोळा करून देणे जास्त प्रमाणात.
अ, प्रशासनाकडून या ठिकाणी कोबा असेल, निधी वगैरे मंजूर करून दिलाय, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, नि-, निधी मंजूर झाला आहे तो फक्त फुलभाजी मार्केटसाठी निम्मा मिधी, नि-, निम्मा निधी मंजूर झालेला आहे. त्याचा भाजी विक्रेत्यांसाठी काही फायदा झालेला नाही.
अ, तुम्ही त्याची काही मागणी केली नाही?
मागणी केली आहे, पण आत्ता मागणी टाकून ते सहा महिन्यानंतर काम होणार असेल तर भाजीवाल्यांसाठी भरपूर मोठी समस्या आहे. भाजीवाल्यांनी सगळ्यांनी एकमतानं मंजूर केलेलं आहे की बाबा जोपर्यंत आमचं निधी मंजूर होत नाही, जोपर्यंत आमचं कॉन्क्रिटीकरण होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर मध्ये बसणार. शे-, शेवटी आम्हाला गाडीनं उडवलं तरी चालेल, आम्ही मध्येच बसणार. हे जर काय जर झालं तर याला कारणीभूत महानगरपालिका असेल.
शिंगोशी मार्केटमध्ये गेल्या कित्येक दिवसांपासून अ, भाजी मार्केट चाल अ, चालू होतं, पण त्यामध्येच अ, फुलवाल्यांनाही जागा दिली, जेणेकरून स सगळ्या प्रकारचे भाजीपाला असेल, फुलं असतील, यांची विक्री आपल्या शहरामध्ये व्हावी. अ, सरकारकडून निधीही मंजूर झाल्याचं आपण आता ऐकलंच, पण अनेक समस्यांना या भाजीवाल्यांना तोंड द्यावं लागतंय. प्रशासनाकडून त्यांनी मागणी केली आहे की लवकरात लवकर आम्हालाही आमची जागा मिळवून द्या. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.